खानदेशात रंगली भरीत पार्टी. आमसूलच्या कढीसाठी तेल तापवलं, जिरे मोहरी तडतडल्यानंतर लसूण आणि आल्याची पेस्ट घातली, कापलेले हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता घातला, कढीमध्ये सेचफूलसुद्धा घातलं. अर्धा किलो बेसन पीठ पातळ करून त्यात घातलं आणि हवं तितकं पाणी घातलं. भिजत ठेवलेली आमसूल घातली. जवळजवळ दीड किलो गूळ किसून घातला. हळद, गरम मसाला आणि धनेपूडसुद्धा घातली.
चवीपुरतं मीठ घातलं.
आणि मस्त आमसूलची आंबट गोड कढी तयार झाली.
पुऱ्यांसाठी कणिक भिजवली.
खानदेशमधील शेतातले खास भरताचे वांगे काट्यांवर भाजले आणि त्याचं स्वच्छ पांढरं शुभ्र भरीत तयार झालं. जवळजवळ दहा शेर कणिक भिजवली. या कणकेमध्ये मीठ, ओवा, तेल, थोडंसं बेसन पीठ आणि ज्वारीचं पीठसुद्धा घेतात आणि पुऱ्या अतिशय भन्नाट अशा लागतात. आणि केळीच्या पानांवर भरीतपुरी पार्टी अशी मस्त रंगली. याच पार्टीचा लाँग व्हिडिओसुद्धा बघा आणि सबस्क्राईब करा.